श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय हा मी पहिल्यांदाच रामकृष्ण हरी या शब्दातून तुम्हाला कळवला आहे. तर आपला आजचा विषय आहे पंढरपुर वारिचा इतिहास माहिती आहे का? पंढरपुर वारिचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तीर्थ पर तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मानस साद घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजे ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक भूत अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्या वारकऱ्यावर ओढवला. घटना होती इसवी सन पंधराशे ते पंधराशे पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोदी सध्याचे नाव ह्या हम्पी येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले. परंतु ज्यांच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण अपाल करू लागले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काही चाल चालणार? सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. भानुदासाच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत चाललेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढा पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करत ते हम्पीस पोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकाच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मन मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजास स्पर्श करताच कुलपे गळाली व सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले. म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू इथे आलास. तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुकशील. चल माझ्या सो समवेत. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार मान मानुदास सॉरी भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकड आरतीस आल्यावर त्यांच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नाचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली. राजाचे फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करत असताना त्यांच्या गळ्यात असलेल्या नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले. परंतु चमत्कार झाला. कोरडिये काष्टी अंकुर फुटले. येणे तेथे झाले विठोबाचे. सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्यांच्या भक्तांचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठ एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या विश वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आण आणल्याची शुभवार्ता कळली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल च्या गजराने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंड घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडासारवण केले. सुवासिनींनी पायघड्या घातल्या. ओवाळे वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद रूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळच असशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पणतू होय. दुसऱ्या वरापर्यंत आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबांचा मंडप लागतो. त्यास सोळखांबी मंडप असे संबोधण्यात येता येते. त्यांच्या डाव्या हातास प पाहिलं ती संत भानुदास महाराजांची समाधी होय. संत भानुदास महाराजांनी आषाढी शुद्ध चौदा या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंश वंशजाच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे त्यांचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तव्याचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे. म्हणूनच आजही पंढरपुराला जाऊन आपण वारी करतो, नसता हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो मोही महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरपूर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की त्यांच्यामुळे आज आपण पंढरपूर प पांडुरंगा पंढरपुरांचे दर्शन घे पंढरपुरात जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत. आजही ज्या ठिकाणी हम्पीचे विठ्ठल मंदिरात पांडुरंगा स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाहीये. तेथे एक खाच दिसते की त्या ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहिती नाही आहे. ज्याच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातूनही अत्यंत महत्त्वाची माहिती पोचवा. कीर्तनकार असलात तरीही माहिती आपल्या कीर्तनातून लोकांना सांगा. आपल्या पांडुरंगाच्या भक्तांचे सामर्थ्य काय आहे ते इ इतरांपर्यंत पोहोचवा. अशा पद्धतीने ह्या हा पंढरपूर वारीचा एक अनोखा इतिहास मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. अशा पद्धतीने आपला व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.